नमस्कार सर, काय नाव आपलं?
हा नमस्कार सर. रामभाऊ पन्हाळकर.
बरं, किती एकर क्षेत्र आहे एकूण तुम्हाला?
बारा एकर क्षेत्र आहे सर.
त्यापैकी ही केळी किती एकर आहे?
चार एकरावर केळी आहे सर.
बरं, किती महिन्याचा प्लॉट आहे सर हा?
पाचवा महिना चालू आहे सर.
बरं, या बागेसाठी काय अडचण होती तुम्हाला?
करपत होतं सर.
म्हणजे पानावर करपा होता, म्हणजे काय प्रॉब्लेम होता नेमका?
करपा होता. अ, शेंडा जळत होता, पनामा आहे म्हणून सांगितलं होतं.
बरं, पनामा होता. तर या पनामासाठी तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचे काय प्रोडक्ट वापरले का?
हा सर, वापरलंय पनामा स्पेशल म्हणून.
शक्ती पनामा स्पेशल.
शेत हा.
बरं, कशी त्याची वापरायची पद्धत कशी आहे सांगू शकता का?
हा सर, ते आणून अठ्ठेचाळीस तास गुळाच्या पाण्यात भिजू घालावं लागते, दोन किलो गुळ घेऊन, आणि नंतर सोडावं लागतंय ड्रीपमधून ॲप्लिकेशन.
हां, बरं, आता सोडून तुम्ही किती दिवस झाले शक्ती पनामा स्पेशल?
सर, सहा दिवस झाले सोडून.
बरं, काय फरक जाणवला होता? अगोदर काय दिसायचं आणि आता काय दिसतंय?
सर, हे करपलं होतं पान.
हा,
पान करपल्यानंतर ही पिपाणी पण करपत होती.
बर, म्हणजे हे करपायचं थांबलं पूर्णपणे.
ही कोरडं पडलं, थांबलं पूर्ण.
शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकताय की हा करपा या बागेला पाच ते सहा दिवस झाले ते ॲप्लिकेशन देऊन शक्ती पनामा स्पेशलचं, तर हा करपा पूर्णपणे स्टॉप झालेला आहे. पान कोरडं पडलेलं आहे. असं हाताने जर चुरगळलं तर पूर्ण फाटतंय पान, म्हणजे याच्यावरचा करपा पूर्णपणे थांबलेला आहे.
हा
आणि त्या व्यतिरिक्त ही जी निघणारा पोगा जो निघत होता त्याच्यावर वर करपा होता, पण खालून निघणारं जे पान आहे ते व्यवस्थित हिरवं निघत आहे. तर या प्र पद्धतीने शक्ती पनामा स्पेशलचा रिझल्ट आहे.
हा
आणि दुसरं झाड तुम्ही हे काढून आणलंय दुसऱ्या ठिकाणचं, तर यात काय फरक जाणवला तुम्हाला?
हा हा सर, तो जे सडलेला होतं ते थांबायला लागलंय आणि ती आत आतमध्ये जी पोगा होता ते आहे असं व्यवस्थित व्हायला लागलाय असं दिसून आलं.
हां, म्हणजे साईडचं जी पूर्ण चरत जात होतं, इजा होत होती खोडाला, ती इजा साईडलाच थांबली.
हा,
पनामा स्पेशलचं ॲप्लिकेशन गेल्यानंतर आतमध्ये बुंद्याला इजा झाली नाही, आतला बुंदा पूर्णपणे पांढरा दिसतोय आपल्याला आज.
साईडला थांबलं. हं. पांढरा दिसतोय.
हां, तर शेतकरी बांधवांनो, याप्रमाणे ग्रीन केअर ॲग्रोच्या शक्ती पनामा स्पेशलचे रिझल्ट आहेत. तर सर, या ग्रीन केअर ॲग्रोच्या शक्ती पनामा स्पेशल या प्रोडक्टबद्दल आपण समाधानी आहे का?
हा, समाधान आहे. चांगला आहे प्रो हा प्रोडक्ट बी चांगला आहे सर, काय अडचण नाही.
चांगला रिझल्ट आहे ना? या व्यतिरिक्त मुळीमध्ये किंवा ग्रीनरीमध्ये काय फरक जाणवला का तुम्हाला?
सर, चार दिवसानंतर मुळे ऍक्टिव्हिटी झालेली दिसली पूर्ण पांढरी.
दाखवता का सर मुळी वगैरे?
हा सर.
आपण बघू शकता इथं व्हाईट रूट्स सुद्धा चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे, पांढरी मुळी सुटलेली आहे आणि बागेच्या ग्रीनरीमध्ये, बागेच्या काळोखीमध्ये सुद्धा चांगला फरक जाणवतोय आपल्याला.
हो.
तर याप्रमाणे शक्ती पनामा स्पेशलचे रिझल्ट आहे. तर सर, शक्ती पनामा स्पेशल या प्रोडक्टचा पांढरी मुळी चालू होणे, तसंच इरवेनिया म्हणजे कंदकूज कंदकूज थांबलेला आहे आणि करपा थांबला आहे.
हो.
तर हे सगळे रिझल्ट जसं कंपनीने सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला रिझल्ट आलेत का?
हा हा, आले आले.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर.